सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये काल पोलिसांनी केलेल्या मॉकड्रिलनं थेट विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे जीव धोक्यात घातलेत. इंदिरानगर परिसरातील एका खासगी शाळेमध्ये सकाळी अचानक मॉकड्रिल राबवण्यात आलंय. मात्र शाळा प्रशासन आणि पोलिसांमधील समन्वयाचा अभाव प्रकर्षानं जाणवलाय. शाळेमध्ये बॉम्ब ठेवण्यात आल्याची बातमी पसरताच मुलांमध्ये प्रचंड भीती पसरली. काही क्षणातच शाळेमध्ये पळापळ उडाली. दहावी बारावीच्या नव्हे तर लहान लहान वर्गातील विद्यार्थी घाबरून बाहेर धावू लागले. अनेक विद्यार्थ्यांनी आपली दप्तरं आणि शाळेचे बूटसुद्धा टाकून पळ काढलाय. घटनेची माहिती पालकांपर्यंत पोहोचताच शाळेसमोर पालकांची मोठी गर्दी झाली. अनेक पालक ड्युटी, नोकरी सोडून शाळेमध्ये धावले. आपल्या मुलांचं काय होणार या भीतीनं अनेक आईवडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. काहींना आपली मुलं लगेच सापडली नाहीत, त्यामुळे आणखीनच मोठा गोंधळ वाढला.
अचानक हमको सिर्फ बाहर आने के लिए बोला और हम मैम ने हमको गाइड किया और हम नीचे आए। बस ने बोला कि वो सर बोल रहे हैं जल्दी जल्दी बाहर आओ, तो हम जल्दी जल्दी बस बाहर आए।
उसको बोल रहे थे कि हम मतलब उसको लाने गए ना उधर, तो उन्होंने बोला कि ये ना इधर मत आओ, ऐसा वैसा, और वो मशीन वशीन कुछ तो लाई थी बहुत सारी।
अच्छा। कुत्ते भी थे।
प्रैक्टिस करते हुए जब ना एक पुलिस की जीप और एक स्क्वाड आई थी आरसीपी वाली, वो नहीं पता, वो डॉग को और दो मशीन लेकर आई थी, हमें कुछ बताया नहीं।
हमें बताया नहीं था, उन्होंने सिर्फ हमें बाहर निकलने के लिए।
और फिर अभी जब सब बच्चे बाहर बोल रहे बॉम्ब बॉम्ब ऐसा कुछ भी बोल रहे, और केमिस्ट्री लैब में वो गैस वो हुआ।
संपूर्ण शहरात या घटनेची चर्चा सुरू झाली. सोशल मीडियावर पालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मॉकड्रिल आवश्यक आहे, पण त्याची पद्धत अशा प्रकारे जीवावर बेतणारी असू नये, अशी चर्चा उपस्थितांमध्ये केली जाते आहे. दरम्यान नाशिक पोलिसांनी गोंधळानंतर पुढे येऊन सांगितलं की हे फक्त मॉकड्रिल होतं, पण या स्पष्टीकरणानं पालकांच्या मनातील भीती आणि राग काही कमी झाला नाहीये. उलट पोलिसांच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. यावेळी पालकांच्या प्रतिक्रिया यावर समोर आलेल्या आहेत. नक्की काय म्हणालेत पालक, पाहूयात.
सगळ्यांना मुलांना बाहेर काढण्यात आलं. काढल्यानंतर यांनी सगळ्यांनी मुलं एकदम चेंगराचेंगरीसारखे बाहेर पळाले आणि फारच पालक बिचारे रस्त्यावर एकदम धावपळ करत होते. काही पालक अक्षरशः बाया बिचाऱ्या जीव काळाच्या आतंकाने पळत होत्या. फार त्यांच्या एकदम हाल पाहून बरीच ट्रॅफिक पण जाम झाली. ट्रॅफिकमध्ये ते बिचारे कसे तरी पालक जीव तोडून मुलांसाठी जीव घेऊन पळत होते मुठीत घेऊन. आणि बरेच पालक तिथं पडले, एक दोन बाईक बी पडले आणि पालक बी पडले, मुलांचं बी हे झालंय. त्याच्यामुळं प्रशासन यांनी, शाळेवाल्यांनी थोडंसं प्रिकॉशन घ्यायला हवं आणि डायरेक्ट पोरांना बाहेर काढायला नको होतं. ती बी न्यूज आहे, पहिले पोरांना द्यायला पाहिजे होती, काय आहे काही नाही, आणि मगच क्लिअर करायला पाहिजे होतं. ड्रिल वगैरे मला तर नाही वाटत. मॉब ड्रिलला मग तुम्ही लहान पोरांना बाहेर नको पाठवू ना. हा, डायरेक्ट तुमचं शैलेश देवरे बोलतोय मी.
तुमचं नाव? पालक आहे का तुम्ही?
हा, मी पालक आहे. माझी मुलगी आली बाहेर, पण माझ्या समोरच बिल्डिंग असल्यामुळे मुलगी मुलं तीन चार पोरांना घेऊन येऊन लागली.
मॉकड्रिलच्या नावाखाली शाळकरी मुलं आणि पालकांच्या जीवावर खेळणं योग्य आहे का, असा सवाल आता नाशिककरांमध्ये उपस्थित होतोय. संजय परमार, nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.